पालघर जिल्ह्यातील जव्हार आणि मोखाडा हा भाग निसर्ग सौंदर्याने आणि घनदाट जंगलांनी नटलेला आहे. गेल्या काही काळापासून या परिसरातील मौल्यवान खैर झाडांची मोठ्या प्रमाणावर तस्करी होत असल्याचे समोर आले आहे. कात बनवण्यासाठी खैराच्या लाकडाला मोठी मागणी असल्याने तस्करीचे हे जाळे गुजरातपर्यंत पसरले आहेत. जव्हार आणि मोखाडा परिसरातील राखीव वनक्षेत्रातून खैर झाडांची अवैध कत्तल केली जाते. रात्रीच्या अंधारात झाडे तोडून त्यांचे ओंडके शिताफीने वाहनांमधून बाहेर काढले जातात. स्थानिक नागरिकांच्या मते वनविभागाच्या काही कर्मचाऱ्यांच्या आशीर्वादाने आणि दुर्लक्षामुळे हे प्रकार राजरोसपणे सुरू आहेत. अनेकदा वनविभागाकडून जुजबी कारवाई केली जाते, मात्र मुख्य सूत्रधार नेहमीच फरार असतात. जव्हारमधील काही बड्या ठेकेदारांची नावे खैर तस्करी प्रकरणात समोर आली आहेत. त्यांच्यावर कडक कारवाई करण्याऐवजी प्रशासन केवळ कागदी घोडे नाचवत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी केला आहे. तस्कर आता मुख्य रस्त्याव्यतिरिक्त वांद्री धरणासारख्या जलाशयांचा वापर करून तराफ्याच्या साहाय्याने लाकडांची वाहतूक करत आहेत. बेसुमार जंगलतोडीमुळे जव्हार मोखाड्यातील निसर्ग सौंदर्याला धोका निर्माण झाला असून पर्यावरणाचा समतोल बिघडत आहे. खैराच्या लाकडाचा वापर प्रामुख्याने गुटखा आणि पान मसाल्यांमध्ये वापरल्या जाणाऱ्या कातसाठी केला जातो. स्थानिक आदिवासी आणि पर्यावरण प्रेमींनी या तस्करीविरोधात कडक पावले उचलण्याची मागणी केली आहे. वनविभागाने तात्काळ गस्त वाढवली नाही आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई केली नाही तर भविष्यात जव्हार मोखाड्याचे जंगल केवळ नकाशावरच उरेल अशी भीती व्यक्त केली जात आहे.
विजय पाटील. आम्हाला गुप्त बातमी मिळाल्यानुसार साधारणतः 11, 11:30 वाजता गुप्त बातमी मिळाली. दुग्ध प्रकल्प येथे अवैध वृक्षतोड करून खैर जातीचा सोलीव माल जमा करण्यात आलेला आहे, अशी गुप्त बातमी मिळाल्यानुसार आम्ही तात्काळ आमचा रेंज स्टाफसह संबंधित परिसरात फिरती करून तपासली असता आम्हाला अंदाजे 1 ते 1.5 लाखाचा खैर सोलीव माल हा मिळून आलेला आहे आणि 3 पिकअप माल हा आम्हाला मिळून आलेला आहे आणि उर्वरित आपल्या मालाचा आणि गुन्ह्याचा तपास आम्ही पुढील याच्यात चौकशी करून.
RB न्यूजसाठी मलिक शेख, मोखाडा.